मेरा नाम पानी छोड़ो. Okay sir.
बिजली.
स्वदेश नावाचा चित्रपट पाहत असताना प्रचंड अभिमान, स्वाभिमान वाटायला लागतो. त्यातला हिरो ज्या वेळेला काही काही गोष्टी करतो ना, इथल्या मोडलेल्या, थकलेल्या, पिसलेल्या लोकांसाठी ज्या गोष्टी करतो, ज्या खेडेगावात अजून लाईट गेली नाही तिथं लाईटचे पोल उभारले जातात, लाईटच्या तारा ओढल्या जातात आणि झोपड्यांमध्ये ज्या वेळेला बल्ब लागतो ना, ते सगळं पाहिल्याच्या नंतर मन अगदी भारावून जातं. आपल्या देशाविषयी प्रचंड प्रेम आपल्याला वाटायला लागतं, स्वाभिमान, अभिमान आणि बऱ्याच काय काय गोष्टी त्या चित्रपटातनं स्पष्ट होतात. पण चित्रपट म्हणजे काल्पनिक असतो आणि त्याच्यामुळं सरती शेवटी या सगळ्या गोष्टी खऱ्या आहेत का याच्यावरती प्रश्नचिन्ह उभं राहायला लागतं. पण हाच स्वदेश नावाचा चित्रपट आता सध्या सत्यात अवतरला सुद्धा आहे. मध्य प्रदेशमधली ही एक घटना आहे. मोहनलाल जागडे नावाचा एक शेतकरी, शेतकऱ्याचं शिक्षण ITI वगैरे झालेलं आणि हे सगळं शिक्षण झाल्याच्या नंतर पुन्हा शेतीमातीशी नाळ असल्याकारणानं किंवा आपल्याला जे जमतं ते शेतीत खरं तर हे मोहनलाल काम करतात. ITIचं सगळं शिक्षण झालं आहे, ह्या सगळ्या गोष्टी आहेत आणि आजूबाजूला बऱ्याच समस्या ते पाहत आल्या. गावात आजूबाजूच्या शेतकऱ्यांना 6 तास वीज भेटते, लाईट भेटते आणि हा प्रश्न सोडला पाहिजे याच्यासाठी वारंवार त्याच्यावरती त्यांचं चिंतन किंवा ह्या प्रश्नाला कसं सोडवता येईल, काय याला पर्याय काढता येईल. 2009मध्ये मोहनलाल जागडे यांचे वडील वारले आणि त्यांच्या गावाच्या परिसरात असणारी कुंदा नदी, त्या नदीवरती ते केस कापण्यासाठी गेले होते. तिथं केस कापत असताना वडिलांचा दहावा ते दशक्रिया विधी वगैरे बाकीच्या गोष्टी सगळं करत असताना ते केस कापताना त्यांच्या लक्षात आलं की ही प्रचंड महाकाय मोठी नदी आहे आणि या नदीवरती एखादा असा प्रोजेक्ट उभारून गावाच्या लाईटीचा प्रश्न सोडवता येऊ शकतो. म्हणजे जसं स्वदेशमध्ये झालं, डोंगर कपारे इकडून तिकडून पाणी गोळा करायचा काल्पनिक प्रयत्न केला, परंतु सत्यात खरं तर हा विषय मोहनलाल जागडे यांच्या मनात आला होता आणि त्या नदीवरती एखादा बांध टाकून तिथं टर्बाईन वगैरे लावून लाईटची निर्मिती करता येऊ शकते का? तर 2009मध्ये वडिलांच्या दशक्रिया विधीला केस कापत असताना त्यांच्या ही गोष्ट लक्षात आली आणि हे सगळं लक्षात आल्याच्या नंतर मग त्यांनी प्रयत्न सुरू केले. सरकारला या प्रोजेक्टवर करण्यासाठी, काम करण्यासाठी परवानग्या घेतल्या, कलेक्टरकडनं बाकीच्या ज्या परवानग्या लागतात त्या परवानग्या सगळ्या गोळा केल्या आणि ठरलं असं, तिथले जे काही मुख्यमंत्री, पंतप्रधान या सगळ्यांनी या प्रोजेक्टला संमती दिली आणि जे काही 90% खर्च आहे तर ते सबसिडीच्या माध्यमातून शेतकरी बांधवांना त्या सरकार देईल अशा पद्धतीनं शब्द दिला आणि मोहनलाल जागडे यांनी ते काम सुरू केलं. शिक्षण ITIचं झालं असल्याकारणानं त्यांना उत्साह येत होता आणि तुम्ही पाहताय ह्या फोटोंमध्ये, चित्रांमध्ये प्रचंड महाकाय असं हे जुगाड म्हणता येईल, शेतकऱ्यांना तयार केलेलं हे जुगाड तयार केलं. एका वेळेला जवळपास 100 किलोवॅटची अशी निर्मिती त्यातनं व्हायला लागली. हे सगळा प्रोजेक्ट साकारला आणि सत्यात सुद्धा आला. आजूबाजूच्या सर्वसामान्य शेतकऱ्याच्या लाईटचा प्रश्न सुटला होता.
पण मात्र या प्रोजेक्टला 90% जे अनुदान देण्यात येणार होतं, सबसिडी देण्यात येणार होती, तर ती अजून दिली नाही. या सगळ्या प्रोजेक्टला जवळपास मोहनलाल जागडे यांनी 7 कोटी रुपये खर्च केले आणि एवढा सगळा पैसा स्वतःच्या खिशातनं त्यांनी गावाच्या उन्नतीसाठी लावला म्हणता येईल किंवा एक नवीन प्रयोग करून गावाचे प्रश्न सोडवण्यासाठी लावला. खरा स्वदेश मोहनलाल जागडे यांच्यातच आपल्याला पाहायला मिळतो. सरकारनं सुद्धा या शेतकरी बांधवांना मदत करावी आणि असे प्रोजेक्ट गावागावातनं खेड्यापाड्यातनं उभा राहावेत, शेतकऱ्यांचं जुगाड टॅलेंट असं समोर येऊन त्यांचे प्रश्न जर सुटत असतील तर ती नक्कीच कामाची आणि फायद्याची गोष्ट आहे. तुम्हाला कसा वाटला हा व्हिडिओ नक्की आम्हाला कमेंटमध्ये कळवा. भेटत राहूयात. जय जवान, जय किसान, जय हिंद.